नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर वारंवार होणाऱ्या जीवघेण्या अपघातामुळे अर्धापूर तालुक्यातील ग्रामस्थाचा संयम आता सुटलाय. गेल्या पंधरा दिवसात झालेल्या दोन भीषण अपघातांमध्ये दोन महिलांचा मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर आज दाभड, बामणी आणि शेलगाव येथील ग्रामस्थांनी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. दाभड फाटा येथे गावाकडे जाण्यासाठी अधिकृत वळण नसल्याने हा अपघात होत असल्याचा दावा ग्रामस्थांनी केलाय. वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना न झाल्याने ग्रामस्थांनी या रस्त्यावर उतरून आता संताप व्यक्त केलाय. या ठिकाणी सुरक्षित वळण रस्ता किंवा भुयारी मार्ग तातडीने मंजूर करावी अशी आग्रही मागणी आंदोलकांनी केली. या आंदोलनाबाबत अधिक माहिती देत आहेत दाभडचे सरपंच कंचन सूर्यवंशी.
आमचा हा ना नागपूर हायवे रोड आहे आणि ग्रामीण भागाला जोडण्यासाठी, ह्या तीन गावाला जोडण्यासाठीचा रस्ता आहे. रोडच्या अ, दक्षिण दिशेला हा शाळा आहे, शेलगाव गाव आहे, बामणी गाव आहे आणि इकडं दाभड आहे. आणि या गावाचा गावात ये जा करण्यासाठी भरपूर लोकसंख्या जाणे आहे रोज आणि त्याच्यामुळं आज आठ दिवसामध्ये दोन महिला ह्या गेलेल्या आहेत. त्यांचा रस्ता क्रॉस करताना जीव गेलेला आहे. कालची बार पार काय त्या बाईचं नाव अनुसयाबाई जाधव ह्या रस्ता क्रॉस करत असताना त्याच्या डोक्यावरचा भारा सुद्धा तिथं पडलेला आहे, त्या जागीच खतम झालेल्या आहेत. आणि परवाला हा तारडे मॅडम त्या सुद्धा हा रस्ता क्रॉस करतानाच त्या जागेवर अशा त्याचा एक एक हाड हाड त्यांच्या जागेवर हे झालेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला शासनाने आम्हाला रस्ता करून द्यावा एवढीच आमची विनंती आहे. आणि आमच्या पार्वतीबाई सूर्यवंशी ह्या सुद्धा रस्ता जात असतानाच त्यांचा सुद्धा जा त्यांचा सुद्धा मर्डर झालेला आहे आणि कशामुळे झालं हेही आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला आज या तिन्ही महिलांना न्याय दिला पाहिजे अशीच आम्ही शासनाला विनंती करतो.